नमस्कार सर्वांना. मंडळी, प्रथम उद्योगिनी सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय ना, ह्या ताईंना तर तुम्ही ओळखलं असाल. आपली अगोदर एक व्हिडिओ पडलेला आहे, मला वाटतं जल्लोष जल्लोष ते हा पीसीएमसीचं जे दिव्यांगांचं एक्झिबिशन होतं, हा त्यावेळेला त्यांचा स्टॉल तिथे लागलेला होता आणि त्यावेळेला त्यांची माझी पहिली भेट झाली होती.
दिव्यांग पर्पल जल्लोष एक्झिबिशन होतं.
त्यांचा स्टॉलचा आम्ही आपण घेतलेला होता, तेव्हा तुम्ही त्यांना बघितलं असालच. त्यावेळेला आमचं बोलणं झालं होतं, त्यांचे बरेच छंद आहेत. मग त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की घरी येऊन तुमचं स्पेशली आपण व्हिडिओ बनवू. तशी मी आज इथे आलेली आहे आणि हे सगळे प्रॉडक्ट काय काय आहेत, त्या काय काय करतात, त्याच्या अगोदर ना आणखीन एक तुम्हाला सांगायला मला आवडेल. काय असतं ना की एक वृत्ती असते की काही माणसं अशी असतात की परिस्थितीवर मात करणारी असतात आणि काही असतात ना ती परिस्थितीवर मात करण्याची त्यांची हिंमत नसते आणि मग त्याच्यातून ते माघार घेऊन काहीतरी चुकीच्या मार्गाला जातात. पण जे परिस्थितीवर आलेल्या परिस्थितीवर मात करून त्याच्यावर तोडगा काढून त्याच्या त्याच्यामध्ये ते ठामपणे उभं राहतात, अशा अशी जी लोक आहेत, अशा ज्या व्यक्ती आहेत ना, त्यांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे आणि त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि अशा व्यक्तींचं ना कौतुक तर झालंच पाहिजे. आणि तशामध्येच आपल्या ह्या ताई आहेत, तर त्यांची आपण ओळख करून घेऊया पहिल्यांदा. ताई, ओळख करून द्या बरं तुमची.
नमस्कार, मी सौ पूनम हेमराज महाले. मी मुक्काम पोस्ट चिखली, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे राहते. समीक्षा फूड्स नावाचा माझा हा गृहउद्योग असून मी याच्यात सर्व उन्हाळी सामान, दिवाळी फराळ, तसंच सीझनेबल जसे कोणाची ऑर्डर आली त्याप्रमाणे मी ऑर्डरप्रमाणे त्यांना करून देत असते. मूळ म्हणजे माझ्या आईचा हा बिझनेस आहे. आई तर करते, पण आईसोबत मी सुरू केलेला आहे. आणि माझ्या फॅमिली, जॉईंट फॅमिली माझी, माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या सासूबाई, जाऊबाई दोघीही मला मदत करतात याच्यामध्ये.
हा, हे तुमच्या जाऊबाई आहेत आता इथे.
हो,
या बरं तुम्ही पण या आणि तुमची पण ओळख आमच्या मेंबरना करून द्या. या.
सासूबाई,
हा, या जाऊबाई आहेत ना, हा, करून द्या ओळख, तुमचं नाव.
जाऊ नमस्कार.
हा,
नमस्कार. भारती.
अच्छा, आणि सासूबाई असतात तुमच्या, आणि तुम्ही तिघी मिळून हे सगळं करता.
हा, या ना. हो, मोठ्या प्रमाणात ऑर्डर असली की मी आईकडून मागून घेत असते.
हा, हम्म.
का आईचं चालूच असतं वर्षभर हे सगळं. आणि त्याच्यात बरोबर मांड्यांची ऑर्डर. आई आई म्हणजे माझी आई, ह्या सासूबाई.
आई म्हणजे तुमच्या सासूबाई, असं, बरोबर. हा हा,
आई माझी, आम्ही जळगावचे असल्यामुळे हो, आईचा बिझनेस आहे.
म्हणजे आई करते. हा, मग ती तिकडून इकडे पाठवून देते का?
हो, माझ्यासाठी पाठवत असते सगळं.
हा, पण मग हे सगळं तुम्ही करता कसं, म्हणजे की आईच पाठवते हे सगळं?
मोठ्या प्रमाणात मला ऑर्डर असली ना, मी आईकडून मागून घेत असते आणि थोडी छोटी ऑर्डर असली की आम्ही तिघी मिळून करून घेत असतो.
हा हा अच्छा, आज तुम्ही तिघी मिळून इथे करता.
हो हो
बरं, आता त्या तुम्ही आणखीन एक उद्योग सुरू केलेला आहे छोटा स्टॉल घेऊन, की कच्छी दाबेली.
हो हो हो, दाबेलीचा.
हा, ते तर बघायला आपण नंतर जाणारच आहोत. पण हे थोडक्यात आपले जे उन्हाळी वाळवण असतात, पापड लोणची जे आहे ते सगळं आहे.
हा हा हो हो.
ताई, तुमचा ऍक्च्युली दिव्यांगामध्ये जो लावला होता ना स्टॉल, तुम्हाला एका डोळ्याने म्हणजे दिसत नाहीत, म्हणजे पूर्ण बंदच आहे तो, तरी देखील तुम्ही हे करताय सगळं, हा ना?
नाही, हो.
तुम्ही म्हणजे लहानपणापासूनच आहे ना हे?
हम्म. हो हो.
हा. हे पहिलं काय बटाट्याचं आहे ना?
हा, हे हे नाचणीचे पापड.
हे नाचणीचे पापड आहेत.
हो.
आणि दुसरं
हे बटाट्याचे वेफर्स, हे अर्धा किलोचं पॅकेट आहे.
हम्म अर्धा किलोचं पाकिट.
हो.
ओके.
हे बटाट्याचे पापड, लाल चटणी पावडर टाकलेले.
हा, हे जे आहे ना, हे ह्याचे हे किती म्हणाला तुम्ही?
हा, हे अर्धा किलोचं आहे.
अर्धा. आणि
हे हे ब हिरवी मिरचीचे बटाट्याचे पापड आहे.
हा, आणि हे लाल मिरचीचे.
हो, लाल मिरची बटाट्याची शेव ही मशीनने केलेली आहे, हे हँडमेड नाही आहे.
हम्म मशीनने मशीनने केलेली.
हो
ओके. हो, ही मिरचीची चकली आहे ना?
हो, साबुदाणा बटाट्याची ही उपवासाची चकली आहे.
हा
हा, हे अर्धा किलोचं पॉकेट आहे. हे उडदाचे पापड आहे. हा पापड आहे लसूण हिरवी मिरचीचा आणि हा पापड आहे प्लेन उडदाच्या, म्हणजे आपण रेग्युलर जो खातो तो, हाताने लाटलेले पापड आहेत हे.
हा, पण हे मशीनचे आहेत का हाताने लाट? बर बर. हा, आणि त्याची क्वांटिटी किती आहे? किती म्हणजे किलो?
हे अर्धा अर्धा किलोचे पॉकेट आहे.
अर्धा अर्धा किलो.
हे आमच्या खानदेशी पद्धतीचे वडे, मिक्स डाळीचे, मटकी मुगाचे वडे हे डाळीचे.
हम्म हम्म हम्म. ते पॅक कितीच आहे?
हे पावशेरचं आहे, हे अर्धा किलोचं आहे.
काय म्हणाला तुम्ही? हे वडे, पण मग
वडे, हा, मटकी मठाची डाळ, मुगाच्या डाळीचे वडे, सांडगे.
सांडगे.
हा हो, भाजीत घालतात.
अच्छा, म्हणजे ते भाजीत घालतात. बरं बरं बरं. सांडगे शब्द आम्हाला ओळखीचा आहे.
हो
अच्छा, तो तुमच्याकडचा शब्द आहे का वडे असं?
हो, आम्ही वडे म्हणतो त्याला.
बरं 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 बरं.
हो, जळगावचा.
जळगावचा, जळगाव स्पेशल.
हो.
ओके. हम्म. त्याच्यानंतर काय आहे?
ही कुरडई, ही खप हो कुरडई, खपली गावाची कुरडई ही कुरडई.
एक कुरडई आहे दिसते ना, खपली गव्हाची कुरडई. बरं, आणि ते किती किलोचं पॅक आहे?
हे अर्धा किलोच आहे.
बरं, आणि हे कमी आहे का?
हो, हे पण अर्धा किलोच आहे. हे साधी कुरडई आपली, साधी गव्हाची कुरडई.
साधी गव्हाची, आणि ती खपली गव्हाची होती.
हो हो
बरं, तर आणि ते पाठीमागे शेवया दिसत आहेत.
हा, हे शेवाया.
हा
हा, ते गहू ओलवून केलेल्या शेवाया आहेत ह्या.
हा, त्याचे कितीच आहे ते?
हे अर्धा किलोचं.
पंचवीस. आणि ते पण कुरडे वेगळ्या दिसतात काहीतरी.
हो, रंगीत कुरडया ते लग्नात रुखवतासाठी लागतात ना, त्यासाठी ह्या अशा कुरडया.
बर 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 बर. हा, ते पण अर्धा किलोच आहे का?
हो, अर्धा किलो.
आणि इथे लोणचं पण दिसतंय.
हो, आमचं
हे लोणचं जळगाव स्पेशल आहे का?
हो जळगावचं स्पेशल खानदेशी लोणचं, कैरीचं.
हम्म, हे का कसलं लोणचं आहे पण हे?
हे कैरीचं लोणचं आहे, गोड आंबट लोणचं.
कैरीचंच लोणचं आहे, पण फोड मोठी आहे ना त्याची.
हो, मोठे मोठ्या फोडी असतात.
तुमची करण्याची पद्धत पण म्हणजे काय ते ठेव मुरवलं जातं का मिठाच्या पाण्यात अगोदर?
हो, मुरवलं जातं. नाही नाही, मिठाच्या पाण्यात नाही. आम्ही हे त्याचं ते रायतं तयार करतो, खार तयार करतो.
हम्म. हा, म्हणजे फोडी कापून तसंच, पण ह्या फोडी मोठ्या दिसतात ना?
हो, फोडी कापून ते तयार केलं जातं. हो, मोठ्या मोठ्या फोडी गेलेल्या असतात.
मोठ्या फोडी असतात.
हो हो, आमचे खानदेशीची स्पेशालिटी.
ही स्पेशालिटी आहे तुमची. बरं, पण ते गोड आहे का तिखट?
गोड आंबट आहे, पूर्ण गोड पण नाही आणि तिखट पण नाही.
गोड आंब.
हा हो, हा हा आमचा खानदेशी मसाला,
अच्छा, गोड आंबट दोन्ही. अच्छा. आणि हा हा मसाला म्हणजे हा कसला काळा मसाला, गोडा मसाला?
काळा मसाला आहे तो खानदेशी, म्हणजे हा कुठल्याही भाजीला वापरता येतो आणि वर्षभर टिकणारा मसाला आहे हा.
काळा मसाला. बर बर.
हा, ही सेलम हळद.
ते ही हळद म्हणजे तुम्ही स्वतः बनवता हळद काय?
हो, घरी बनवतो आम्ही. हा, हळकुंडाची हळद.
हळकुंडाची? अच्छा, बर बर.
ही चटणी पावडर, ही चटणी पावडर म्हणजे चार प्रकारच्या मिरच्या टाकून बनवलेली आहे ही चटणी पावडर.
हम्म. ही पण तुमच्याकडची स्पेशल तुम हा, कारण आमच्याकडे चार प्रकारच्या मिरच्या एकत्र नसतात इकडे.
हो, आमच्या तिकडचीच आहे. नाही, ही आमच्या तिकडची गावरानी मिरची आणि बेडगी मिरची, काश्मीरी मिरची, आणि त्याचं पण वेगवेगळं प्रमाण आहे.
अच्छा. हा, गावरान मिरची म्हणजे लवंगी मिरची आहे का ती?
नाही, इकडची जी आहे ती खूप तिखट असते, आमच्या तिकडची खूप तिखट नसते, नॉर्मल राहते.
अच्छा, पण म्हणजे हा तिखट कमी आहे.
हो, कमी आहे. म्हणजे कुठल्याही भाजीला किंवा वरूनही आपण ते मसाला पापड वगैरे करतो ना, त्याच्यावरही खायला.
हम्म. हा, पण तुम्ही आता सांगितलं गावरान मिरची, बेडगी, काश्मीरी, आणखीन कोणती म्हणाला?
हा, हो, आणि काश्मीर काश्मीर पटना मिरची.
पटना.
हम्म.
अरे बापरे, मग ते समप्रमाणात असतं का सगळं?
हो, समप्रमाणात नाही, कमी जास्त प्रमाण राहतं.
त्याचे वेगळे प्रमाण आहे. बरं बरं.
हो, त्याचं पण विशिष्ट प्रमाण ठरलेलं आहे.
पण मग ते भाजून भिजून असंच का कसं आहे, त्याची प्रोसेस काय आहे?
त्याची प्रोसेस म्हणजे अशी आहे की त्या घरी आणल्या की निवडून वगैरे ते वाळवायच्या.
उन्हात वाळवायच्या
हो, उन्हात वाळवायच्या, त्याचं वजन वगैरे करून किती एक किलोसाठी.
नाही, पण मग तुम्ही भाजत नाही?
हो, भाज मसाल्यासाठी भाजतो आम्ही. आणि हे आम्ही वाळवून वगैरे, मिरची ही भाजत नाही आम्ही.
मिरची भाजत नाही ती, फक्त उन्हात वाळवता.
हो, उन्हात वाळवतो.
ओके. अच्छा, आणि मग त्या डंकावर नेतात ना कुटायला?
हा, डंकावरती. हो, आता ते गिरणीवरही दळून भेटते ती.
हं, असं.
हो. हे गहू, तांदूळ, ज्वारी, मका याचे पापड आहे. नाचणीला जे साहित्य टाकलेलं असतं तेच याच्यामध्ये वापरतो आम्ही.
हम्म. बरं, तुम्ही आता तिघी मिळून हे करता ना?
हो, आम्ही तिघे मिळून करतो.
हम्म.
ह्या माझ्या सासूबाई आहेत, ह्या बिबडीची सर्व माहिती सांगतील तुम्हाला.
हा, बिबड्या. तो बिबड्या काय ते ऐकायला मिळतं आम्हाला. हा, बोला बरं काय.
ज्वारी घ्यायची, गहू आणि साबुदाणे असं ते भिजत घालायचं.
हम्म. हम्म. हम्म.
चार पाच दिवस बिबडीचं ते ज्वारी भिजू द्यायची, आंबट होऊ द्यायची आणि गव्हाचा चीक पण घालायचा त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि सगळं साहित्य टाकायचं, जिरं, ओवा, बडीशोप, पापडखार सगळं टाकून आहे ना आधाण येऊ द्यायचं चांगलं आणि त्याच्यामध्ये तो घाटा सोडायचा.
हम्म. हम्म.
आणि मग घाटा सोडून आहे ना घट्ट झालं ना तर थापतो आम्ही फडक्यावर किंवा असं कागदावर.
असं म्हणजे हाताने थापायचं असतं ते?
हा, थापायचं असतं ते.
आणि मग वाळवणं हा प्रकार कसं काय?
वरती वाळवतो ना टेरेसवर, मग वरती वाळवायला जातो ना.
मग ते थापून ते वा वा- वाळवायचं का?
मग वर हा पारंपरिकच आहे.
हा, हे पारंपरिक पण हा, कारण आता हा होत नाही, काही ठराविक लोक आहेत तेच करतायत, हे पण मला कळलंय असं.
हा, आणि हे सगळं आपल्या हाताखालचं आहे सगळं, सगळा बिझनेस.
हा, ते तुमच्या जनरेशनचं आहे ना, आता तेवढं करणारे नाहीयेत.
हा हा.
तुम्ही उलट शिकवायला पाहिजे सुनाना.
नाही नाही नाही, आ- माझ्या दोघी सुना पण हेच पडत या बाबतीत, सांगाल तसं त्या करत राहतात.
हो का? चला चला, म्हणजे तुमचा वारसा चालवणार त्या.
आणि वारसा चालवणार आहेत.
बरोबर. हम्म.
आणि कुठल्याही गोष्टीच
आणि परत वर्षभरामध्ये आम्ही खानदेशी मांड्यांची ऑर्डर घेत असतो.
मांडे, हा, खानदेशी मांडे.
हो हो.
हम्म. हा, ते लोणच्याचं काहीतरी तुम्ही सांगणार होतात ना?
लोणचं कैऱ्या काढल्या ना पाण्यामध्ये भिजत घालतो, एक दोन तास भिजू देतो.
हा. हे कैऱ्या काढल्या म्हणजे तुम्ही गावाकडून आणता का विकत आणतात?
नाही, मग विकत पण आणतो ना, आपल्या घरच्या पण निघायला ना, आणि विकत इथे इथे या झाडाच्या, हा दोन झाड आहेत.
घरच्या म्हणजे गावी का इथे? इथे तुम्ही झाडं लावलेली आहेत? अरे बापरे. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये?
हा, एक आहे दारात अंगणात झाड आहे.
हा, वा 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 वा. असं दोन झाडं, आणि त्याचे किती निघतात मग?
हा, दोन झाड आहेत ना. हा, मग शंभर दोनशे काय.
आपण ते रायवळ आहे का का कसं आहे?
एक अं, असा लोणच्याचाच आहे आणि एक आपला याचा आहे, अं, हापूस आहे.
हापूस आहे.
हा, आणि अशा गावाकडनं पण आणतो, इथं बाजारात पण घेतो, जशी ऑर्डर असेल तशी आम्ही पुरं करतो.
हा हा.
कैऱ्या आणल्या
मग ते का ते कापून काय त्यांच्याकडून आणता का तुम्ही?
मग आडकी त्यांनी आमचे मालक फोडून देतात कैऱ्या सगळ्या, एक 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 पुसून त्याच्यातल्या कोयी सुद्धा काढतो त्याकडे.
बर बर. हम्म.
आणि मग त्या मग हे करतो, असं वाळून देतो, इथं खाली बेडशीट टाकून आहे ना त्याच्यावर वाळवतो, आणि तोपर्यंत लोणच्याचा मसाला तयार होतो.
हम्म. हम्म. मसाला पण तुम्ही स्वतः बनवता का रेडीमेड?
स्वतः आम्ही करतो मसाला तयार.
तुम्ही मसाला बनवता.
हो, मोहरी, मिरची, चटणी, हळद सगळं सगळं घालायचं, लवंग, मिरे, जायफळ, बडीशोप हे सगळं घालायचं, मीठ घालायचं, तेल घालायचं, आणि ते सगळं रायतं घमिल्यामध्ये
बर. हम्म. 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 पण
आणि सर्वात
तयार.
ही हे जळगाव स्पेशल आहे, हे पण लोणचं तुमचं जळगाव स्पेशल
महत्वाचं हो
हा,
आहे.
हो आणि सर्वात
पण मग गोडासाठी त्याच्यात काय टाकता तुम्ही, साखर का गूळ असतो?
गुळाचा वापर करतो आम्ही.
नाही गुळ पण साखर पण टाकतो आम्ही लोणचं तयार करा रायतं तयार करायच्या वेळेला.
गूळ गूळ. बर. हा हा हा.
प्रमाणच आहे, लवंग, मिरे, दालचिनी, बडीशोप हे सगळं घालायचं.
हम्म. आणि त्याची किती किलो म्हणालात तुम्ही केलं आणि ते विकलं गेलं?
आणि मग ते शंभर किलो ते नव्वद किलोचं पिन लोणचं विकलं गेलं गेल्या वर्षी.
नऊ गेल्या वर्षी नव्वद किलो लोणचं विकलं गेलं.
गेलं.
वा वा वा, खूपच छान.
हा
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही त्या लोणच्यासाठी शेंगदाणा तेल वापरतो.
शेंगदाणा ते. पण हे तुम्ही आता म्हणालात ना, हे तुमचं जळगावचं स्पेशल आहे
हो, शेंगदाणा तेल.
हा,
हो.
लोणचं.
स्पेशलच.
मग ते घेणारे जे कस्टमर आहे ना, ते जळगावचे होते का इथले पण?
इथलेच असतात जास्त करून.
त्यांनी पण घेतलं?
हा, इथलेच घेतातच.
हो का?
हा हा, पारकाटे पिंपळ्याला, सौदागर पिंपळ्याला पण गेलो गेल्या वर्षी दहा किलो लोणचं गेलं तिथं.
हा, म्हणजे त्यांना ती टेस्ट आवडली. हा. अरे वा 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 वा, खूप छान.
हा.
आणि या जाऊबाई पण तुमच्या बरोबर असतात ना?
आमच्या या दोघी सुना आहेत ना माझ्या, एकदम म्हणजे सगळं करू लाग.
हम्म. म्हणजे त्यांना तुम्ही तयार केलंय पूर्णपणे.
आणि आमचा उद्यताच पिंडताच आहे आमचा खानदेशी भागामध्ये सगळं करणंच असतं ना, तर त्याच्यामुळे.
करणं. हं. खूपच छान, खूपच छान.
हम्म.
आणि ह्या जाऊबाई त्या पण करतात. दिवाळीचा प- फराळ तुम्ही तुम्ही असता स्पेशली तुमच्या हातात असतात का सगळं?
हो.
काय म्हणतात त्याला, हेड ऑफ डिपार्टमेंट.
दिवाळी.
हा, दिवाळी फराळाचा जाऊबाई. हा, तुम काय काय करता मग दिवाळीच्या फराळाचा? ऑर्डर असतात का त्या?
हो हो, दिवाळीच्या फराळाची ऑर्डर घेत असतो आम्ही.
चिवडा बनवतो.
ऑर्डर घेता का?
हा,
बर बर.
चिवडा बनवतो, रवा पिठीचे लाडू बनवतो.
हा, पण चिवड्यामध्ये पण प्रकार आहेत त्याच्यामध्ये को- सगळे प्रकार म्हणजे दोन ते जो तिखट म्हणजे भाजक्या पोळ्यांचा आणि पिवळा जो असतो तो पातळ पोळ्यांचा, दोन्ही.
हो, तिखट हा, भाजक्या पोह्यांचा आणि अ, याचा हा हा भडंग, भडंगचा असतो तो.
हा, आणखीन एक तो ह्याचा पण असतो ना?
मुरमुऱ्याचा, मुरमुऱ्यांचा असतो, ते पण बनवतो.
हा हा, म्हणजे सगळेच प्रकार बनवता.
हा, मक्याचा ते पण बनवतो.
हम्म. आणि लाडू?
लाडू रवा पिठीचे पण बनवतो.
हा, अ, आणि बेसन, बेसनाचे पण दोन लाडू.
हं. बेसनाचे. हो, दोन लाडू.
अच्छा, आणि शंकरपाळी.
शंकरपाळी.
तिखट शंकरपाळे, खारे शंकरपाळे, शेवचे दोघी प्र, प्रकार.
अ, अजून आणि हा, अच्छा. हम्म हम्म हम्म.
हा, तिखट शेव, फिकी शेव, करंजी आणि आमच्या सासूबाईंची स्पेशालिटी आहे अनारसे, त्या खूप छान बनवतात.
हम्म हम्म. हा हा, अनारसे बनवता तुम्ही?
अनारसे, करंजी, करंजी ते तर एक.
म्हणजे ते पीठ तयार करण्यापासून सगळं तुम्ही करता?
हा, सगळं पीठ.
अच्छा.
हा.
आणि मग म, जशी ऑर्डर असेल तसं ते अ,
हा, तसं गुळ घालून गुळाचेच करतो.
हा, पण काही जणांना पीठ पण लागतं, मग तसं पीठ पण बनवून देता?
हा, पीठ पण देतो ना, पीठ पण देतो, पण जास्त करून पीठच संपले जातं.
बर. असं पीठच समजा, कारण काय असतं माहितीये का, मला पण माहितीये, आम- आम्ही पण ना म्हणजे पीठ घेऊन आम्हाला आम्ही करायची हौस प्रत्येक गृहिणीला असते.
हा. हम्म.
भले आम्ही सगळे त्याच्यात एक्सपर्ट नसू, पण ते <laughs> रेडीमेड पीठ घेऊन आमच्या हाताने करायची.
आता सुद्धा थापायची.
हा, म्हणजे कसं आम्ही केलं, भले पीठ आम्ही रेडीमेड आणलं तरी अनारसे केले आम्ही असं.
हा. हो. आता सुद्धा घरात मध्ये पीठ आहे, एवढं एवढं पीठ पडलेलं आहे अनारशाचं.
हा, ते वर्षाचे बारा महिने दिवाळीचे फराळ केले जातात आजकाल.
हा. हा.
अं, चहा बरोबर वगैरे लागतात ना, मुलं बाहेर शिकायला असतात तर त्यांनाही हवे असतात, त्याच्यामुळे लागतं ते.
हा, शिकायला असतात. आणि करंजी आणि अनारसे आमचे खूपच फेमस आहेत. आणि लाडू म्हणजे सुजीचे लाडू करतो आम्ही.
हम्म.
हा,
आता करंजी म्हणाला तुम्ही, ती करंजी अं, तुमची जळगाव स्पेशल वेगळी का काय?
खोबऱ्याची. नाही नाही, वेगळं नाही, सगळं एकच असतं, पण खसखस, खोबरं आणि रवा टाकतो त्याच्यामध्ये.
अं, म्हणजे जे अं, हा, म्हणजे रेग्युलर जी पद्धत आहे तीच.
हा. हा. हा.
बरं बरं, मी म्हटलं तिकडची पद्धत काय वेगळी.
पण मी काही एकटी करत नाही, माझ्या सुना अगदीच म्हणजे मला मदतीला असतात.
हा. हम्म हम्म हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे ते करंजीची ऑर्डर जेव्हा घेतली जाते ना, तर त्यावेळी मी विचारते की तेलातली हवी आहे की साजूक तुपातली तळलेली हवी आहे.
तेव्हाच करायचं.
हम्म हम्म.
मग साजूक तुपातली म्हटली तर तसं आम्ही गाईच्या तुपामध्ये तळून देत असतो ती.
हा, म्हणजे ते सुद्धा तुम्ही करता की जसं कस्टमरचा ऑर्डर असेल त्याप्रमाणे तुम्ही बनवून देता बनवून देता.
हो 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 बनवून देतो. हो.
हा हा
चकली,
आ, क- खास करून माझ्याकडे तर अ, किरकोळपेक्षा पूर्ण फॅमिली पॅक म्हणता ना, तशा पद्धतीनेच ऑर्डरी असतात की अ, आम्हाला अशा.
हम्म हम्म. हा, दिवाळीचं तसंच घेतात आजकाल.
हो हो.
आजकाल कोणी करण्याच्या भानगडीत पडत नाही, सर्रास घेतलं जातं.
नाही. हो.
पण मग तुमचा आपण ना कार्ड टाकणारच आहे नंबर डिस्क्रिप्शन मध्ये मी नंबर देणार आहे, पण तरी तुम्ही जरा सांगा बरं तुमचा नंबर, तुम्हाला कॉन्टॅक्ट जर करायचं झालं तर तुमचा व्हॉट्सअप नंबर असेल तर तो सांगा बरं जरा.
हा. हं, हो. अ, Samiksha foods eight six double zero double nine four eight four three, Poonam Mahale.
ठीक, पूनम महाले.
हं.
हे बघा, या ताईंचं रोहित एंटरप्राइजेस हे शॉप पण आहे आणि त्यांनी समीक्षा फूड इथे स्टॉल पण लावलेला आहे कच्ची दाबेलीचा, आणि तिथे आपण आता आलेलो आहोत. ताई आपल्याला कच्ची दाबेली करून दाखवणार आहे त्यांच्या स्टॉलवर. आणि हे बघा, आणि या ताईंना मगाशी त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली, लोणचं, अजून काय काय अं, दुसरं आणि बरंच काय काय तुम्ही सांगितलं, अं, मसाल्याचं पण सांगितलं, त्याच्यानंतर
लोणचं, मसाले, अनार, दिवाळीचा फराळाचं सांग.
दिवाळीचा फराळ, त्याच्यामध्ये आपले अनारसे, हा त्याची त्याची स्पेशल आंब्याचं ते लोणच्याचं जास्त सांगितलं आणि नव्वद किलो विकलं गेलं.
हा, अनारसे, करंजी. हा हा हा
ताईंचं नाव नाही विचारलं, ताईंना आपली ओळख करून द्यायची आहे.
हो.
सांगा बरं तुमचं नाव, ओळख करून द्या तुमची.
माझं नाव मीरा दगडू महाले.
हा, तुमचं वय काय ताई?
जवळजवळ मग आता एकोणसत्तर चालू आहे.
सिक्स्टी नाईन, एकोणसत्तर.
हा, एकोणसत्तर म्हणजे आता अं,
हा, काही जास्त नाहीये, तरुण आहे, तरुण आहे.
तरुण आहे.
हा मग मग
हा आहे ना, मी अजूनही तरुण सारखेच काम करते.
हा मग काय एकोणसत्तर म्हणजे काय?
हा, अजून सगळ्या गोष्टीला अजून स्वयंपाक वगैरे घरातलं सगळं काय करायचं धरायचं काय आणायचं असलं तरी माझ्याकडे कंट्राक्ट येतो.
हम्म हम्म हो ना.
हो,
आणि आपले हात म्हणजे काहीतरी काम करत राहणं आवश्यक आहे, आपल्या हात अवयवांची हालचाल होणं आवश्यक आहे, गप्प राहायचं नाही अजिबात.
आवश्यक आहे. हो, आवश्यक आहे. हा
खूप छान. आईना ओळख करून द्यायची होती, एवढं सगळं सांगितलं, सुनांची नावं सांगितली, पण माझं नाव पाहिजे.
हा हा
<laughs> तुमचं नाव पण सांगितलं आता.
हा.
<laughs>
मला पण तो पण छंद आहे, पारायणाला वगैरे बसायचं, घरातले वाचायचं, ज्ञानेश्वरी हे ते.
बरं.
हरिपाठाला पण मी जाते संध्याकाळी चारला, चार ते सहा जात असते.
वा वा वा. हम्म.
पण हे बी करून ते पांडुरंगाचं
हा, म्हणजे चार ते सहा तुमच्या धार्मिक, हा तुमचा जे आहे ठरलेलं त्याच्यासाठी आहे.
हरिपाठाचा. हा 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 हा.
वा वा, खूप छान, खूप छान. मग अच्छा, म्हणजे इतर पण, अच्छा समीक्षा फूड म्हणजे तुम्ही जे काही प्रॉडक्ट, अच्छा अच्छा, हा कसं असतं त्यांचं?
पापड वगैरे, लोणचे. उन्हाळी सामान आहे. हा, भरपूर छान असतं. घरगुती मसाले वगैरे, चवीला पण खूप चांग.
मग तुम्ही दर महिन्याला घेता की वर्षाचं एकदम भर भरता असं?
वर्षातून एकदम पापड वगैरे जे असतं ना, पूर्ण भरते मी. आणि गावाला पण पाठवलं तर खूप छान चव आहे.
हो का?
जसं काही घरी बनवल्यासारखंच आहे.
हं, हं, हं. हो का?
म्हणजे घरात आपण सगळं सामान घालून बनवतो ना, असं वाटतच नाही की आपण बाहेरून घेतले, घरीच बनवल्यासारखं.
हम्म. हम्म, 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 हम्म. छान.
ह्या मेघाताई गेले आठ ते दहा वर्षापासून माझ्या कस्टमर आहे, माझ्याकडून घेत असतात ह्या.
असं असं, खूपच छान. तुमचं नाव काय?
मेघा सोमनाथ पाटील.
अच्छा. आणि ह्या अ, क- ह्या पण कस्टमर आहेत ना?
हो, हे माझ्या शॉप मधले कस्टमर आहेत.
हम्म, हम्म.
नमस्ते, मी प्रियांका पाटील.
हम्म. तुम्ही पण जळगावचे आहेत का?
मी यांच्या शॉपची नाही नाही मी कोल्हापूरचे आहे.
अच्छा, मी म्हटलं पाटील आहे म्हटल्यानंतर मला वाटलं तुम्ही पण कोल्हापूर का?
कोल्हापूर, मी पण कोल्हापूर.
बरं बरं. हा.
मी यांची शॉपची कस्टमर आहे.
हम्म, हम्म.
अ, सगळं जे रेट आहे तो रिझनेबल आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर क्वालिटी पण खूप छान असते आणि सगळ्या वस्तू स्टेशनरी भेटून जातात.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा अच्छा, ठीक आहे, ओके. आता आपण या ताईंचं आपल्याला कच्छी दाबेली करून दाखवतायत. अं, तिथे आपण त्यांच्या स्टॉलवर आलोय आणि हा दाखवा बरं तुम्ही आता.
नमस्ते,
हम्म.
मी माझी आता कच्ची दाबेली तुम्हाला करून दाखवणार आहे. मी आता ही माझी पुदिन्याची ग्रीन चटणी लावते इथे. त्यानंतर माझी ही चिंचेची गोड आंबट चटणी, ही माझी
हा, ते काय आहे?
दाबेलीची भाजी बनवलेली बटाट्याची.
भाजी, ओके.
हे मसाल्यापासून सर्व सर्व स्वतः मी तयार केलेले आहे. दाबेलीच्या भाजीचाही मसाला मी स्वतः घरी तयार केला आहे.
आता तुम्ही काय टाकलं त्याच्यामध्ये?
हे शेंगदाणे टाकले, हा, आणि ही बारीक शेव टाकले.
बरं. ते अ, शेंगदाणे तळलेले आहेत का?
हो, तळलेले शेंगदाणे.
अच्छा. बरं. हम्म. हम्म. हे परत तसंच ना भाजी ती.
हो, ही दाबेलीची बटाट्याची भाजी तयार केली आहे.
हम्म.
याच्यामध्ये मी गरम मसालाही मी स्वतः बनवलेला आहे, दाबेली मसाला.
हम्म.
आणि तो भाजी करून झाल्यावर त्याच्यावर डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर, बारीक शेव, शेंगदाणे असं भरून ही दाबेली मी आता भाजायला घेतलेली आहे.
हम्म. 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 आता हे काय टाकलं तुम्ही?
हे थोड्या प्रमाणात मी वितळून ठेवलेलं बटर आहे ते टाकलं आणि आता त्याच्यानंतर पूर्ण बटरने शेकणार आहे ही दाबेली मी.
हम्म. हा, म्हणजे वितळवलेलं बटर होतं वाटतं ते.
हो, वितळून ठेवलेले बटर आहे आणि हे आता परत वरतून लावायला घेतलेलं आहे.
इथे वारा खूप आहे हा.
हो.
बापरे, म्हणजे बीचवर जसं वारा असतो ना तसा वारा आहे. आणि तुमचं हे कच्ची दाबेलीचा स्टॉल तर खूप छान चालणार आहे. म्हणजे फिलिंग असं येतंय एकदम समोर समुद्र आहे, वारा सुटलंय आणि आपण मस्त कच्ची दाबेली खातोय.
इथे जवळपास जे राहणारे आहेत त्यांनी नक्की या स्टॉलला भेट द्या यांच्या.
हो,
तुमचं कुठे हा? चिखली,
चिखली पाटील नगर मिथिला हाईट्स ही आमची हा आमचं जे मिथिला हाईट्स मध्ये त्याच्या समोर.
मिती मिथिला हाईट्स. आणि इथे खालीच हा फुटपाथलाच आहे, त्याच्यामुळे जवळपास राहणारे कोणी असतील किंवा आपल्या खरंच यांच्या स्टॉलला भेट द्या.
हो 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 इथे. हो, हे आता भाजून झालेलं आहे आपलं.
हम्म. अच्छा, ओके. त्याच्यामध्ये शेव मध्ये तुम्ही हे का, अच्छा अच्छा, त्याच्यामध्ये चटणी आहे का?
हो, ही माझी गोड आंबट चिंचेची चटणी.
बर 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 बर.
हो, ही चटणी आणि ते भाजून झालंय, ते गरम आणि गोड आंबट चटणी त्याला चिपकली का शेव त्याला चिपकते.
हम्म हम्म
अशा पद्धतीने हे मी डिश सजवते आता.
हम्म हम्म
ही कोथिंबीर,
हम्म
हे कांदा टाकलाय, ही बारीक शेव.
हम्म.
आणि कोणाला हवी असली तर याच्याबरोबर गोड आंबट थोडी चटणी देऊन देते मी, चिंचेची चटणी. ही पुदिन्याची हिरवी मिरचीची चटणी. आवडीप्रमाणे तिखट गोड तसं घेतात कस्टमर. आणि पार्सलही म्हटलं तरी पार्सलही देते मी.
बर बर.
ही माझी ही माझी समीक्षा फूडची दाबेली तयार झालेली आहे आणि मला खूप आनंद वाटतो की मी अगदी छोट छोट्या गोष्टी लक्षात घेऊन बाहेर जशी भेटते तसं बनवण्याचा प्रयत्न करते आणि केला आणि मला कस्टमर पण म्हणतात की खूप छान केलेली.
हम्म. आता हे तुमचं उद्घाटन कधी झालं, म्हणजे ओपनिंग कधी झालं याचं?
गुढीपाडव्याला झालेलं आहे ते तीस तारखेला आता.
गुढीपाडव्याला. बर बर. आणि लोकांना माहित म्हणजे समोरच आहे खरं रोडला, पण म्हणजे रिस्पॉन्स कसा आहे, येते
हो, रिस्पॉन्स म्हणजे खूप छान वाटतंय मला. अजून तरी नवीन नवीन आहे तरी पण माझे जे समीक्षा फूडचे कस्टमर आहेत ते स्वतः येऊन माझी दाबेली खाऊन बघतायत आणि त्यांना कौतुकही वाटतंय की ही अशी, म्हणजे माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, मला एका डोळ्याने दिसत नाही तरी पण एका डोळ्याने एवढं उत्साहाने ही बनवते, हिच्या हाताला टेस्ट आहे, त्यांना खूप कौतुक वाटतंय माझं हे करण्याचं आणि मला तो आनंद भेटतोय की मी माझ्या हाताने जे बनवते
म्हणजे? हम्म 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 हम्म. बरोबर आहे.
हम्म.
ते त्यांना देताना की मी छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून आपण जसं घरात खातो तसं आपण कस्टमरला देतोय, हा खूप आनंद वाटतोय मला.
हम्म. आणि स्वच्छता पण आहे.
माझ्या चिखलीमधील सर्वांना अशी विनंती की एकदा तरी त्यांनी यावं स्टॉलवर.
चिखली काय पिंपरी चिंचवड मध्ये राहणाऱ्यांनी फिरत फिरत जरा स्टॉलला भेट द्यायला काही हरकत नाहीये, कारण वारा इतका सुंदर आहे ना की बीच वर असल्याचं फिलिंग आहे, खूप सुंदर.
हो, पिंपरी, हो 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 हो. आणि आजूबाजूचे एक येत असतात इथे, साने चौक, मोशी, परत आमच्या चिखलीतले, निगडी, पिंपरी चिंचवड तिकडचे इकडे येत असतात.
हम्म. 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 हम्म.
मग त्या निमित्ताने इकडचे माझ्या समीक्षा फूड्सला दाभेलीच्या इथे भेट दिली, त्यांनी खाऊन बघितलं तर छान वाटेल.
हम्म.
आणि पार्सलही मी सुरू केलेले आहे, पॅकिंग वगैरे करून देत असते मी त्यांना.
छान वाटेल. हम्म. ओके ओके, खूप छान.
हा,
आणि तुम्हाला all the best.
thank you.
आता ऍक्च्युली ह्या खा टेस्ट बघतायत, अं, कशी झाली ती सांगा बरं, कसं झालंय कच्छी दाबेली?
त्याची टेस्ट अतिशय सुंदर आहे. सगळे मसाले प्रमाणात आहेत.
हम्म. चटणी, कारण मी पण ऍक्च्युली मी कॅमेऱ्याच्या पाठीमागे आहे, पण मी पण टेस्ट घेतली आहे.
चट हम्म. हा, त्याला त्यांनी जी चटणी लावलेली आंबट गोड, ती खूप टेस्टी लागतीये.
खरंच. हम्म. हम्म, खूप छान लागते, खरंच छान लागते, खूप टेस्टी आहे.
हम्म.
अं, खरंच सगळ्यांनी इथे भेट द्या.
आणि असं वाटतंय की एखाद्या बीचवर थांबून खात आहेत असं वाटतंय. अं, खरंच दाबेली खायला समीक्षा फूडला नक्की भेट द्या.
हम्म. नक्की भेट द्या, खरंच खूपच सुंदर. सासूबाई पण टेस्ट घेत आहेत, त्याच्यामुळे कसं झालंय सुनबाईनी कसं बनवलंय?
सुनबाई काय पण एकदम स्टेट भारी, म्हणजे एकदमच अगदी प्रमाणात सगळे मसाले वगैरे असतात, त्याच्यामुळे ना खायलाच छान लागत, चांगलेच असतात.
सुनबाईचे सगळेच पदार्थ चांगले असतात का? पण सुनबाईची गुरुच तुम्ही आहे ना.
हा, गुरु जरी असले तरी पण घेणारे घेतात, म्हणूनच आपल्याला शिकवायला बरं वाटतं.
<laughs> मग हा, मग गुरुच एकदम स्ट्रॉंग आहे म्हटल्यानंतर काय, गुरुची शिकवणच सुपर आहे एकदम.
हा,
त्याच्यामुळे गुरु गुरुचा शिष्य एकदम सगळ्या परीक्षेत पास, बरोबर ना?
सगळ्याच गोष्टीची स्वच्छता चार चार वेळेस हे बघायचं, हे करायचं, कोणी आलं तरी कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे ना, असा आपला पदार्थ पाहिजे.
हम्म. व्हेरी गुड. हा, खूप छान. टेस्ट छान आहे झालेली.
ते ते
हम्म, खूपच. तुम्ही इथे स्टॉलवर तुम्ही पण असता का कधी?
कधी कधी असते ना जरा जास्त गर्दी वगैरे असली.
गर्दी असेल म्हणजे सुनेला मग
आता कालचं होतं एका जणाचं बचत गटाचं होतं, तर मग आम्ही इथं थांबलो. त्यांचं होतं तीस महिला होती, ऑर्डर होती ना, मग तिथं पोहोचलेलं
ऑर्डर होती त्यांची. हा हा, अच्छा, म्हणजे त्या असं काही मोठं असेल तर तुम्ही त्यांना मदत करायला इथे असतात.
मदत करा. हा, मग घेऊन जातात मुलं की बा असं असं पाहिजे.
हा, बर. वा वा. तुमचे तुमच्यासारखी सासू सगळी सगळ्या घरामध्ये असावी.
असं एकत्र कुटुंब हा मोठा आनंद.
<laughs> हो, बरोबर.
त्याच्यातून माझी मुलं खाणारी नाही, पिणारी नाही, काय नाही, त्याच्यामुळे ना मला हा खूप मोठी भगवंतानी मला इस्टेट दिलेली आहे.
हम्म. हम्म, खरंच आहे, खरंच.
अजूनच काय द्यावा त्यांना.
तुम्ही खरंच तुमचं कौतुक आहे, आपलंही एकत्र कुटुंब टिकली पाहिजेत.
आणि मी नाही करत, मी मी करत नाही, माझा पांडुरंग आम्हाला सगळ्यांना करू लागतो.
बरोबर आहे. विचार आपले विचारच असे आहेत ना, खूप छान, खूप छान.
हा हा.